रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे ह्या दोन व्यक्ती दुःखी होत नाहीत अशा अर्थाचा व्हिडिओ सादर करत आहे. आपल्या जीवनामध्ये हे जे सुभाषित आहेत हे नुसते सुभाषित नाहीत, जीवनाचे सिद्धांत समजून सांगणारे आहेत. जीवन कसं जगवता येईल आणि जीवन आपलं यशाकडे कसं जाईल, आनंदी कसं होईल, कार्यशील कसं होईल, अशा अर्थाचे सिद्धांत ज्यामध्ये असतात असे सुभाषित ऋषी मुनींनी, चिंतनकारांनी, अभ्यासकांनी लिहून ठेवलेले आहेत. ते फार सारग्राही, समर्पक असे असतात. आजचं सुभाषित ऐका. उद्योगिनं पुरुषमुपैति लक्ष्मीः दैवं प्रधानमिति का पुरुषा वदन्ति दैवं विहाय कुरु पौरुषमात्मशक्त्या प्रयत्ने कृते यदि न सिद्ध्यति तत्र को दोषः. उद्योगिनं पुरुषमुपैति लक्ष्मीः. लक्ष्मी उद्योगी पुरुषालाच वरते. उद्योगी पुरुषाच्या घरी लक्ष्मी वास्तव्य करते, असा एक सिद्धांत. दुसरा एक प्रवर्ग असा आहे की दैवम प्रधानमिति का पुरुषा वदंती. काहींचं म्हणणं असं आहे की उद्योग करायची काय गरज नाही, दैवात असलं की लक्ष्मी मिळते, दैवात असलं की यश मिळतं, असा हा दुसरा पक्ष आहे. सुभाषितकार असा म्हणतो, दैवम विहाय कुरु पौरुषम आत्मशक्त्या. तर हा दुसरा पक्ष जो आहे दैववादी, तो थोडा बाजूला ठेवा आणि आत्मशक्ती, सगळे प्रयत्न, सगळा कस पणाला लावून प्रयत्न करा. असं करून जर तुम्हाला यश मिळालं नाही तर तत्र को दोषः, तर त्यामध्ये काय दोष आहे? तर तत्र को दोषः याच्यासुद्धा थोडासा विवरणाचा भाग आहे. तो असा आहे की पाण्याला योग्य ती जाळ लावला आणि शंभर डिग्री उष्णता वाढली की पाण्याला उकळी येते, हा सिद्धांत आहे. पण जर का शंभर डिग्री उष्णता वाढतच नाही आहे तर समजायचं की जाळ व्यवस्थित लागलेला नाही, त्या क्षमतेचा लागलेला नाही. पण तितका जर क्षमतेने जाळ लागला तर शंभर डिग्री वाढली की पाण्याला उकळी येणारच. तर ते उष्णता जशी आहे तसं तेवढे प्रयत्न जर ताकदीने केले तर यश नक्की मिळतं. आणि जर प्रयत्न करून यश मिळालं नाही तर तत्र को दोषः इति संशोधनीयम.
तर त्या प्रयत्नामध्ये काहीतरी आपले दोष आहेत असा विचार करून ते प्रयत्नाचं करेक्शन केलं पाहिजे आणि तसे जर प्रयत्न परत केले तर यश नक्की मिळतं असा तत्र को दोषः याचा अर्थ असा लावला पाहिजे. सुभाषितकाराने तो विश्लेषण केलेलं नाही, पण विवरण म्हणून मी आपणाला हे सांगतो आहे. तेव्हा दैवम विहाय कुरु पौरुषमात्मशक्त्या, दैव बाजूला ठेवून ताकदीने प्रयत्न करा आणि इतके प्रयत्न करून जर तुम्हाला ते यश मिळालं नाही तर तत्र को दोष हा, तर तुमचा काही दोष नाही, एवढा सुभाषिताचा अर्थ आहे. हां, दोन व्यक्ती यशस्वी होतात, दुःखी होत नाहीत, असा आजचा आपला हा विषय आहे. एक अनागत विधाता आणि दुसरा प्रत्युत्पन्नमती. पण माणसाचे तीन वर्ग आपण पाडूया. पहिला आहे अनागत विधाता, दुसरा आहे प्रत्युत्पन्नमती आणि तिसरा आहे दैववादी. देईल हरित परंगावरी, हरी देतो. हा, आणि असा जो आहे तर हा तिसरा वर्ग आहे. तर याच्यामध्ये अनागत विधाता याचा अर्थ आहे अन आगत विधाता. तीन शब्द आहेत. आगत म्हणजे येणार येणारं, अन आगत म्हणजे न येणारं आणि विधाता म्हणजे ब्रह्मदेव. म्हणजे जोपर्यंत संकट आपल्यावर आलेलं नाही त्याच्या अगोदरच ज्याला कळतं तर त्याला म्हणतात अनआगत विधाता. संकट येण्यापूर्वीच त्याला तो संदेश समजतो, असं होणार आहे असं त्याला अनुमान लगेच कळतं. हा पहिला, तो एक दुःखी होत नाही तो. त्याच्यावर दुसरा एक आहे प्रत्युत्पन्नमती, संकट आल्यावर त्यातून कसं सुटायचं हा दुसरा आहे. आणि तिसरा आहे यद भविष्यती, जे व्हायचं असेल ते दैवाने होईल. हा, मरण काय कुठलं टळत नाही, संकट काय कुठलं टळत नाही, आपल्या दैवतात असा जो आहे हा तिसरा वर्ग आहे. तर एक दृष्टांत पाहू आणि मग आपल्याला याचा खुलासा होईल. दृष्टांत असा आहे, एका समुद्राच्या कडेला एक सरोवर होतं, तलाव. आणि समुद्र आणि तलाव खाडीसारखं त्याचं ते एकाला एक जोडलेले होते. आणि मासेमारी जे कोळी असायचे ते समुद्रात दिवसभर मासे मारायचे आणि मासे मारल्यानंतर त्या तलावाच्या कडेने त्यांच्या घरी जायचे. एक दिवशी ते कोळी मासेमारी करून घरी जात असताना त्यांचं लक्ष त्या तलावाकडे गेलं. बारकाईने पाहिलं त्यांनी तर त्याच्यात त्यांना खूप मासे दिसले. अरे म्हणाले, इथे तर खूप मासे आहेत आणि आपणाला जवळच्या जवळ म्हणाले हा भाग आहे, लांब समुद्रात जाण्यापेक्षा तर इथेच आपलं काम भागणार आहे, तेव्हा उद्यापासनं आपण इथेच मासेमारी करूया, असं ते कोळी आप आपसात बोलत होते. आपसात बोलत असताना त्या ठिकाणी हे तीन प्रवर्गातले तीन मासे होते, कुटुंबासह राहत होते. एक मासा त्याचं नाव होतं अनागत विधाता, दुसऱ्याचं नाव प्रत्युत्पन्नमती आणि तिसरा होता यद भविष्यती. असे तीन मासे. तर या माशाने ते ऐकलं कोळी काय म्हणतात ते, तेव्हा तो अनागत विधाता जो होता, संकट येण्यापूर्वीच उपाय करणारा, त्याला कळलं की अरे हे आता उद्या आपल्याला हे मारणार जाळे टाकून, म्हणून त्याने त्या प्रत्युत्पन्नमती माशाला सांगितलं. म्हणले अरे कोळी असं असं म्हणत होते आणि आपल्याला रातोरात आता या खाडीतून समुद्रात पलायन करायला पाहिजे, तर हे मासे सगळे आपल्या कुटुंबासह हे कोळी लोक आपल्याला मारून टाकतील. तेव्हा तो प्रत्युत्पन्नमती होता, तो म्हणला हो आपण काय करू, या अशा अशा मार्गाने बायपास आपण समुद्रामध्ये प्रयाण करू, म्हणजे आपलं सगळं मरण टळेल. त्याला संकट येण्याच्या अगोदर काय उपाय केला पाहिजे हा प्रत्युत्पन्नमती होता, उपाय सुचला तरी त्याला उपाय सुचला. आणि तिसऱ्याला त्यांनी सांगितलं, तो जो दैववादी होता ना, त्या दैववादीला सांगितला, जसं तुकाराम महाराजांचं हे आहे ना उदाहरण की काय होईल ते होईल, आपल्या दैवात असं तसं होईल, तर तशा प्रकारचा हा तिसरा दैववादी होता. तर त्याने त्या दैववाद्याला सांगितलं, म्हणले अरे आपणाला आज रातोरात सगळ्या कुटुंबासह पलायन केलं पाहिजे, कारण कोळी जाळ टाकून उद्या आपल्याला मारणार आहेत. तो म्हणला काय भित्र्या लोक आहे तुम्ही, अरे जे व्हायचं ते होणारच आहे, मरण कधी चुकलं आहे काय, कुठेही गेलं तरी मरण चुकत नाही आहे, आपल्या दैवात होत असेल तर होईल म्हणाले. हा आणि काय तुम्ही सांगताय म्हणले. तर दैववादी ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुकाराम महाराजांनी काय सांगितलंय, म्हणले ठेविले अनंते तैसेच राहावे, असा तो दैववादावर घसरला आणि मग त्याने त्याचा नाद सोडून दिला. आणि या दोघांनी रातोरात पलायन केलं आपल्या सहकुटुंबासह. हा तिसरा जो हट्टी होता दैववादी, तो नाही गेला. म्हणले आपण वर्षानुवर्षे इथे राहतोय आणि हे सोडायचं काय, हा आपण नाही जाणार म्हणाले, असे उद्या येतीलच ते कशावरून, आणि दैवात असेल तसं होईल. असं करत तो तिथेच थांबला. दुसऱ्या दिवशी ते कोळी आले, जाळे टाकले आणि या हा जो दैववादी मासा होता त्या कुटुंबासह सगळे मासे त्यांनी पकडले आणि त्याला घेऊन गेले.
मुद्दा लक्षात घ्या, अनागत विधाता आणि प्रत्युत्पन्नमती हे दोन माणसं दुःखी होत नाहीत. उपाय शोधतात आणि एकाला उपाय दुःख येण्यापूर्वी त्याला अगोदर कळतं. हे हे दोन माणसं दुःखी होत नाही. आणि जे दैववादी व दैवावर अवलंबून जास्त राहतात, देवावर अवलंबून ठेविले अनंते तैसेच राहावे असे प्रमाणांचे आधार घेतात, असे लोक जास्त करून दुःखामध्ये फसतात, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. स्वामी विवेकानंदाचं असंच एक उदाहरण सांगतात. जेव्हा शिकागोला जागतिक धर्म परिषद भरली तेव्हा सगळ्या जगातले धर्मगुरू तिथे आले होते आणि प्रत्येक देशातला एक एक ग्रंथ, धर्मग्रंथ तिथे आणून टेबलावर त्या सभेच्या पुढे ठेवला होता. एकावर एक एकावर एक असे ठेवले होते. एकाने स्वामी विवेकानंदाला विचारलं, म्हणले स्वामी तुमचा हिंदू धर्माचा जो भारतातला धर्मग्रंथ तो तो कोणता आहे? म्हणले ते काय तो खाली आहे, ते ते लहानसं पुस्तक का भगवद्गीता आहे म्हणते ते का? तो म्हणला हो हो, ते सगळ्याच्या खाली येते. असं मुद्दाम त्याने खुनसीने विचारलं. स्वामी विवेकानंद म्हणाले लक्षात आलं तुमचं म्हणणं, पण तो सगळ्या ग्रंथाच्या खाली म्हणजे आधार आणि मूळ स्थान आहे, आधार अधिष्ठान आहे आणि मूळ हे नेहमी खालीच असतं, त्याच्यावर बाकी सगळे आधारलेले असतात. ते लहान मूळ असतं पण वृक्ष मोठा असतो, त्या मुळावर आधारलेला असतो, म्हणून तो खालीच बरोबर आहे. याला म्हणतात प्रत्युत्पन्नमती. थोड्या वेळाने तो ग्रंथ मध्ये घालून ठेवला एकाने आणि तोच प्रश्न विचारला. स्वामी म्हणाले तो सगळ्या ग्रंथांचा गाभा आहे, गाभा हा महत्त्वाचा असतो. नंतर काही वेळाने वर ठेवला गेला. स्वामी विवेकानंद म्हणले तो सगळ्यांचा कळस आहे, आ त्याच्या सगळ्याच्या उंचीवर तो आहे, तत्त्वज्ञान उंच आहे. म्हणजे जसं जसा प्रसंग असेल तसं तसं बुद्धी सुचणं आणि समर्पक उत्तर देणं किंवा त्याच्यातून निभावून जाणं असा जो भाग आहे त्याला म्हणतात प्रत्युत्पन्नमती. हे दोन लोक जगामध्ये यशस्वी होतात आणि त्या दोन लोकांच्या सहवासात राहा आणि तशा प्रकारचं ज्ञान आत्मसात करा, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. पुन्हा एकदा सुभाषित ऐका. उद्योगिनं पुरुषमुपैति लक्ष्मीः दैवं प्रधानमिति का पुरुषा वदन्ते दैवं विहाय कुरु पौरुषमात्मशक्त्या प्रयत्ने कृते यदि न सिद्ध्यति तत्र को दोषः. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.